नमस्कार मित्रांनो, कृषी वार्ता चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये आज दुष्काळ निधी वितरण कशा प्रकारे होणार आहे त्याचा GR पाहणार आहोत. तर तत्पूर्वी तुम्ही जर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. परिपूर्ण माहिती तुम्हाला मिळण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं खूप गरजेचं आहे. तर सुरुवात करतोय या ठिकाणी आपण अगोदर हा GR समजून घेऊया. तर प्रस्तावना पाहतो या ठिकाणी दुष्काळ व्यवस्थापन 2016 नुसार जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थितीचे मूल्यांकन करून राज्यातील 151 तालुक्यांमध्ये गंभीर तसेच मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. सादर 151 तालुक्यांमधील दुष्काळ परिस्थितीमुळे शेतपिकाचे नुकसान झाल्याचे किंवा बाधित झाल्याचे शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या ठिकाणी प्रस्तावना झालेली या ठिकाणी आपण पाहिलेली. तर आता महत्त्वाचा मुद्दा शासन निर्णय काय हे पाहू शकता. राज्यातील खरीप हंगाम 2018 मध्ये शासन निर्णयान्वये दुष्काळ जाहीर करण्यात आलेल्या राज्यातील 151 तालुक्यांमधील शेतपिकाच्या झालेल्या पीक नुकसानीसाठी बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदानाचे वाटप करण्यासाठी या शासन निर्णयासोबतच्या सहपत्रात दर्शवल्याप्रमाणे रुपये 29 लक्ष रुपये सॉरी रुपये 2900 कोटी 51 लक्ष 9 हजार फक्त इतका निधी 2 हप्त्यांमध्ये वितरित करण्यास प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला रक्कम सांगतो मी पुन्हा, रुपये 2909 कोटी 51 लक्ष 9 हजार इतकी रक्कम वितरित करण्यात येणार आहे 2 टप्प्यांमध्ये. इतका निधी 2 हप्त्यांमध्ये वितरित करण्यास प्रशासकीय मान्यता ही देण्यात आलेली आहे. तर दुसरा मुद्दा पाहतोय शासन निर्णयाचा. वरील रकमेतून शेतीपिकाचे 33% किंवा त्यापेक्षा अधिक नुकसान झालेल्या बाधित झालेल्या सर्व बाधित शेतकऱ्यांना देय असलेल्या मदतीची रक्कम 2 हप्त्यात प्रदान करण्यात यावी असं या ठिकाणी म्हटलं आहे. तर प्रथम हप्ता म्हणून 6800 रुपये प्रति हेक्टर या दराच्या 50% म्हणजे 3400 रुपये प्रति हेक्टर किंवा किमान रुपये 1000 यापैकी अधिक असेल ती रक्कम शेतीपिकाचे बाधित झालेल्या सर्व शेतकऱ्यांना प्रथमतः प्रदान करण्यात यावी. म्हणजे या ठिकाणी असं सांगण्यात आलं आहे की बॉस प्रति हेक्टरी प्रथम हप्ता 6800 रुपये प्रति हेक्टर या दराच्या 50% म्हणजे जर तुमचं आता पूर्ण जर नुकसान झालं असेल तर 6,800 रुपये तुम्हाला हेक्टरी मिळू शकतील. जर 50% म्हणजे 3,400 रुपये प्रति हेक्टर किंवा किमान रुपये 1,000 ह्यापैकी जर जी रक्कम अधिक असेल ती रक्कम तुम्हाला देण्यात येणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ मित्रांनो, तुमचं हेक्टरभर तूर होती, त्या तुरात तुमचं 50% नुकसान झालेलं आहे तर तुम्हाला या ठिकाणी 3,400 रुपये मिळणार आहेत हेक्टरी. आणि जर तुमचं पूर्णतः नुकसान झालेलं असेल तर तुम्हाला 6,800 रुपये प्रति हेक्टर या दराच्या म्हणजे इतके मिळू शकणार आहेत. तर तिसरा विषय पाहतो या ठिकाणी, तिसरा शासन निर्णय, तिसरा मुद्दा या ठिकाणी बहुवार्षिक पिकाचे 33 किंवा त्यापेक्षा अधिक नुकसान झाल्याने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना प्रथम हप्त्यापोटी बहुवार्षिक पिकाचे असलेल्या रुपये 18,000 रुपये प्रति हेक्टर या दराच्या 50% म्हणजेच रुपये 9,000 रुपये प्रति हेक्टर किंवा किमान 2,000 यापैकी जी अधिक असेल ती या ठिकाणी देण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी जर बागायतदार शेतकऱ्यांना या ठिकाणी हेक्टरी 18,000 रुपये प्रति हेक्टर या दराच्या म्हणजेच 50% जर झालं असेल तर 9,000 तर 1,000, जर तुमचं 50%पेक्षा कमी असेल तर 2,000पेक्षा जर कमी रक्कम असेल तर तुम्हाला कमीत कमी 2,000 रुपये देण्यात येतील असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर चौथा मुद्दा पाहतोय, वरील प्रमाणे देण्यात येणारी मदत ही 2 हेक्टरच्या मर्यादित लागवड केलेल्या क्षेत्राच्या मर्यादेपर्यंतच राहील. म्हणजे तुमच्याजवळ जर आज 5-6 एक हेक्टर जमीन आहे तर तुम्हाला या ठिकाणी फक्त 2 हेक्टरलाच अनुदान मिळू शकणार आहे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे असं. तर पाचवा मुद्दा म्हणजे दुष्काळग्रस्त भागातील सर्व शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देणे अपेक्षित नाही. अनेक शेतकऱ्यांच्या विहिरी असतात व विहिरीवरील पाण्यावर ते शेती करीत असतात, त्यामुळे दुष्काळग्रस्त भागातील 33% किंवा त्यापैकी अधिक शेती पिकाचे नुकसान झालेल्या बाधित शेतकऱ्यांना NDRFच्या निकषानुसार निविष्ट अनुदान करण्यात यावे असं या ठिकाणी म्हटण्यात आलेले आहे. 33% पीक नुकसान ठरवण्यासाठी खरीप हंगामातील अंतिम पैसेवारीसाठी ग्रामपंचायती क्षेत्रातील घेण्यात आलेल्या पीक कापणी प्रयोगाच्या निकालानुसार आलेल्या पीक न्याय उत्पन्नाचा आधार या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तसेच या ठिकाणी सदर निविष्ट अनुदान ही शेती पिकाचे 33% त्यापेक्षा जास्त नुकसान झालेल्या खातेदारांना वितरित करण्यात यावे असं या ठिकाणी म्हणण्यात आलेले. तसंच सातवा मुद्दा पाहू शकता, सदर मदतीचे वाटप 2018 मधील खरीपामधील सातबारावरील पिकाच्या नोंदीच्या आधारे हे करण्यात येणार आहे. म्हणजे तुमचे 2018 मध्ये पिकाच्या ज्या नोंदी असतील सातबारा उतार्यावर त्याच्या आधारे हे करण्यात येणार आहे. तर पाहू शकता. तर मित्रांनो, हे सर्व मुद्दे तुम्ही वाचू शकता. या GRची लिंक तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा GR पूर्णपणे वाचू शकता. तसेच या ठिकाणी खाली पाहतो, या ठिकाणी आपण पण परिपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळू शकते.
तसेच खालील शेवटचा 18वा मुद्दा या ठिकाणी सांगतोय, सदर शासनाचा निर्णय महाराष्ट्राच्या maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे आणि त्याचा संकेतांक नंबर या ठिकाणी देण्यात आला आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने हे करण्यात येते. तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत तर कुठल्या जिल्ह्यासाठी किती निधी आपल्याला उपलब्ध झाला आहे. पाहू शकता स्क्रीनवर नाशिक विभागात नाशिकमध्ये पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर शेतकऱ्यांच्या निधीसाठी नुकसानीसाठी देय मदत तसेच सर्व माहिती या ठिकाणी देण्यात आलेली. तर तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता 25 जानेवारी सहमतपत्र परिपूर्ण माहिती नाशिक विभागासाठी 4 कोटी 53 लाख असं काहीतरी आकडा या ठिकाणी पाहू शकता नाशिक विभागासाठी. तसेच तुम्हाला हा GR पाहण्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंक मिळेल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही हा GR परिपूर्ण पाहू शकता. तर यासाठी तुम्ही किंवा याच्या अधिक माहितीसाठी तुमच्या गावात किंवा तुमच्या परिसरात असणारा तलाठी बाई किंवा तलाठी म्हणून जो कोणी नियुक्त असेल त्यांच्याशी संपर्क करावा. तसेच हा GR एकदा नक्की वाचावा, म्हणजेच तुम्हाला याची परिपूर्ण माहिती मिळू शकेल. तर पाहू शकतो आपण पुन्हा एकदा शासन निर्णय प्रस्तावना थोडक्यात घेऊया. तर तुम्ही जर कोरडवाहू क्षेत्र असेल तर तुम्हाला 6,800 रुपये प्रति हेक्टर या दराच्या 50% म्हणजे 3,400 रुपये प्रति हेक्टर, किमान रुपये 1,000 यापैकी जी रक्कम अधिक असेल ती रक्कम तुम्हाला देण्यात येणार आहे. तर बहुवार्षिक पिकाचे म्हणजे जर तुम्ही बागायती शेतकरी असाल तर तुम्हाला हेक्टरी 18,000 रुपये प्रति हेक्टर या दराच्या 50% म्हणजेच 9,000 रुपये प्रति हेक्टर, किमान 2,000 रुपये जी रक्कम अधिक असेल ती या ठिकाणी देण्यात आलेली. म्हणजे जे निकष लावले गेले त्याची परिपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करू शकता. आणि हा जो निर्णय तर तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता, त्याचा संदर्भ या ठिकाणी पूर्ण GR तुम्हाला या ठिकाणी दाखवते. तर परिपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि त्यासोबत कमेंट बॉक्समध्ये तुमचे जर काही प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकता. तर तुम्ही किंवा तुम्ही शासन निर्णय हा परिपूर्ण पाहण्यासाठी www.maharashtra.gov या संकेतस्थळावर सुद्धा पाहू शकता. त्या संकेतस्थळाची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तसेच नाशिक, पुणे, औरंगाबाद या ठिकाणी विभाग करण्यात आले. नाशिक विभागामध्ये पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर. तर पुणे विभागामध्ये या ठिकाणी पाहू शकता पुणे, सोलापूर, सातारा, सांगली. तसेच औरंगाबाद विभागामध्ये औरंगाबाद, जालना, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली. तर अमरावती या ठिकाणी पाहू शकता बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ. तसेच नागपूर पाहू शकता वर्धा, नागपूर, चंद्रपूर. या ठिकाणी एकूण या ठिकाणी रक्कम तुम्हाला पाहायला मिळू शकते. हा चार्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक असेल त्या लिंकवर जाऊन उपलब्ध करू शकता. तर लवकरच या निधीचा पहिला हप्ता वाटप करण्यात येणार आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या तलाठ्याशी संपर्क साधावा, तसेच कृषी अधिकाऱ्यांना याबाबत विचारणा करू शकता. याचा निर्णय हा तुम्हाला 25 जानेवारी रोजी या ठिकाणी हा निर्णय लागू करण्यात आलेला आहे. पाहू शकता कशा प्रकारे तुम्हाला याची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे पुन्हा एकदा सांगतो, आम्हाला नक्की कळवा कमेंटद्वारे आणि आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय शिवराय.